ऑनलाईन प्रेमाची झाली मधुरा शिकार. डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टींवर माणूस विश्वास ठेवतो, कारण प्रथमदर्शनी त्या गोष्टीची सकारात्मक बाजूच माणसाला दिसत असते आणि त्याच गोष्टीच्या जवळ गेल्यानंतर ज्यावेळी नकारात्मक गोष्टी निदर्शनास येतात तेव्हा मात्र त्या विश्वासाची पायमल्ली झालेली असते. म्हणूनच दिसतं तसं नसतं ही म्हण प्रचलित झाली असावी. मधुराचं कपाट अस्ताव्यस्त होतं. त्या कपाटाची अवस्था बघून सरिताचे डोळे पाणावले आणि मधुराच्या आठवणीत सरिताच्या मनाची अवस्था छिन्नविछिन्न झाली. मधुरा सरिताची एकुलती एक मुलगी होती. पंधरा दिवसांपूर्वीच मधुरानं स्वतःला संपवलं होतं. तिने गळफास घेऊन आत्महत्या केली होती, परंतु सरिताला तिच्या मृत्यूचं कारण कळलं नव्हतं. तिने स्वतःला का संपवलं असावं या विचारानं तिच्या डोक्याचा भुगा झाला होता. मधुरा खूप मृदू स्वभावाची मुलगी होती. दिसायला सुंदर, डोळे घारे, गहू वर्ण, सुबक नाक, नजर लागेल अशी. बारावी विज्ञान शाखेत शिकणारी मधुरा अभ्यासातही खूप हुशार होती. मधुराची आई सरिता मधुरा लहान असतानाच महेशसोबत पटत नसल्यानं कायदेशीर घटस्फोट घेऊन एकट्यानंच मधुराचं संगोपन करत होती. सरिता बँकेमध्ये मॅनेजर पदावर काम करत असल्यानं तिची दररोजची कामाची वेळ ही सकाळी दहा ते संध्याकाळी सहा अशी होती. मधुराचा चांगल्या प्रकारे संगोपन करून तिला उच्च शिक्षण देण्याचा सरिताचा मानस असल्यानं तिनं दुसरं लग्न करण्याचा कधी विचारच केला नाही. यावर्षी मधुराची बारावी असल्यानं सीईटी परीक्षेच्या उद्देशानं तिला क्लास देखील लावला होता. मधुराचं कॉलेज हे मॉर्निंग सेशनमध्ये असल्यानं ती कॉलेजसाठी सकाळी सात वाजता घरातून बाहेर पडत असे. साडे अकरा वाजता कॉलेज संपल्यानंतर बारा वाजताच्या बॅचमध्ये क्लास अटेंड करून जेवणाच्या वेळेपर्यंत ती घरी यायची. सरिता कामासाठी साडेनऊ वाजता घरातून जात असल्यानं सरिता आणि मधुराची भेट ही संध्याकाळी सहा वाजताच व्हायची. मधुरा दुपारी घरी आल्यानंतर आईने करून ठेवलेलं जेवण गरम करून घ्यायची. त्यानंतर मग थोडा वेळ आराम किंवा अभ्यास करायची. कंटाळा आला तर थोडा वेळ मोबाईलवर सोशल मीडियामध्ये मन रमवत असे. मैत्रिणींशी चॅटिंग करणं, फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पोस्ट बघणं, रील बघणं असं करून सरिता येईपर्यंत वेळ घालवत असे. सरिता आल्यानंतर मग त्या दोघी दिवसभरात काय काय झालं यावर गप्पा मारीत असत. अशी दोघींची सर्वसाधारण दिनचर्या होती. त्या दिवशी मधुरा कॉलेज संपून क्लासला सुट्टी असल्यानं थेट घरी आली. अभ्यास काही फारसा नसल्यानं मोबाईल घेऊन ती बेडवर आडवी झाली. काही वेळ इंस्टाग्रामवर घालून मोबाईल खाली ठेवणार एवढ्यात इंस्टाग्रामवर एक आर्यन नावाच्या मुलाची फ्रेंड रिक्वेस्ट आली. ती एक अनोळखी व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट होती. अनोळखी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायची नसते हे सरितानं कधीतरी मधुराला सांगितलं होतं, परंतु त्या अकाउंटच्या डीपीला आर्यनचा फोटो पाहून ती त्याच्यावर भाळली. हँडसम हंक आर्यनच्या फोटोवर भाळून तिने ती फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. रिक्वेस्ट ॲक्सेप्ट होताच आर्यनचा "Hi dear, how are you" असा मेसेज आला. मधुरानं देखील त्या मेसेजला रिप्लाय केला, "Fine dear, what about you?"
थोडं फॉर्मल चॅटिंग झाल्यानंतर दोघांनीही मेसेंजरमध्ये एकमेकांचा व्हॉट्सॲप नंबर एक्सचेंज केला. अर्ध्या एक तासानं आर्यननं मधुराला तिच्या त्या नंबरवर कॉल केला आणि त्यांचं बोलणं सुरू झालं. आर्यननं त्याची ओळख करून देताना तो कोल्हापूरचा असून पुण्यामध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी आला असून इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला असल्याचं सांगितलं. बराच वेळ दोघांनी गप्पा मारल्या, एकमेकांविषयी बरंच जाणून घेतलं आणि फोन ठेवून दिला. फोन ठेवल्यानंतर मधुराच्या मनामध्ये आर्यनविषयी आकर्षण निर्माण झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या मधुरानं आर्यनचा काही मेसेज आला आहे का हे बघितलं, परंतु आर्यनचा मेसेज नव्हता. मग मधुरानंच हॅलो डिअर, गुड मॉर्निंग म्हणून मेसेज टाकला आणि आवरावर करून कॉलेजला निघून गेली. कॉलेज सुटल्यानंतर मधुरानं मोबाईल चेक केला तेव्हा व्हॉट्सॲप मेसेजमध्ये आर्यनने मधुराला जे एम रोडला आपण एकत्र कॉफी घेऊ असा मेसेज टाकून लोकेशन शेअर केलं. आर्यनला भेटण्याची मधुराला उत्सुकता होती, म्हणून मधुरा क्लासला न जाता आर्यनला भेटायला गेली. आर्यनला पाहताच मधुरा मनातल्या मनात आर्यनच्या प्रेमात पडली. कॉफी पिताना आर्यनने मी कॉलेजच्या जवळ एका फ्लॅटमध्ये माझ्या दोन मित्रांसह राहतो असं सांगितलं. बोलता बोलता आर्यननं मधुराचा हात हातात घेतला आणि तिच्या सर्वांगातून वीज चमकून गेली आणि मनातल्या मनात पुटपुटली, I love him, yes I love him. ही भेट झाल्यानंतर मधुरा पूर्ण बदलून गेली. ती फक्त आर्यनचाच विचार करू लागली. रोज आर्यनशी chat, video call, phone call करू लागली. अभ्यासाकडं मधुराचं दुर्लक्ष होऊ लागलं. या आठवड्यामध्ये ती दोन तीनदा आर्यनला भेटली होती आणि पुढच्या आठवड्यामध्ये आर्यनच्या फ्लॅटवर भेटायचं ठरलं. आज आर्यनला भेटायचं म्हणून मधुरा छानपैकी आवरून लाल रंगाचा ड्रेस घालून तयार झाली होती. आईला कॉलेजमध्ये ट्रॅडिशनल डे आहे असं सांगून तिला घरी यायला उशीर होणार असल्याचं सांगितलं आणि ती आर्यनच्या फ्लॅटवर गेली. फ्लॅटवर आर्यन एकटाच होता. त्याचे मित्र गावी गेले होते. मधुरा रूममध्ये आल्यानंतर आर्यननं तिला पाणी दिलं आणि ती सोफ्यावर बसली. आर्यन थेट तिच्या जवळ येऊन बसला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, तू मला खूप आवडतेस. You are looking sexy in red colour. असं म्हणून त्याने तिला मिठीत घेतलं. तिच्या गालावर, कपाळावर त्यानं किस केलं. त्यानंतर तिला अलगद उचलून बेडवर ठेवलं. मधुरा आर्यनच्या स्पर्शानं पूर्ण बेभान झाली होती. ती आर्यनच्या प्रेमात इतकी आकंठ बुडाली होती की तिच्या अंगावरचे कपडे आर्यननं कधी काढले हे तिला कळलंच नाही. संध्याकाळी सहा वाजता मधुरा घरी जाताना दिवसभरात आर्यनसोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवून मनातल्या मनात लाजत होती. मधुरा आता आर्यनला त्याच्या फ्लॅटवर आठवड्यातून दोन तीनदा भेटू लागली. त्या दिवशी आर्यननं मधुराला सेक्स करतेवेळी this is a very beautiful moment, we should capture it, आणि हो मला तुझी आठवण आली की मला ते बघायला होईल असं म्हणून त्यानं त्यांचे नग्न अवस्थेतील फोटो, व्हिडिओ काढले होते. मधुराचं काय चाललंय हे सरिताला काहीच माहीत नव्हतं. आर्यनच्या नादाला लागल्यानं मधुरानं क्लासच्या टेस्ट दिल्या नव्हत्या. क्लासच्या सरांचा सरिताला त्याबाबत मेसेजही गेला होता. एके दिवशी संध्याकाळी सरितानं मधुराला विचारलं, मधुरा, तू आता खूप मोठी झाली आहेस ग. माझ्याशी बोलावंसं वाटत नाही का ग तुला? आणि तू क्लासच्या टेस्ट का दिल्या नाहीस? काही टेन्शन आहे का तुला? असेल तर मला सांग. परंतु मधुरानं काहीतरी सांगून वेळ मारून नेली. ठरल्याप्रमाणे दोन दिवसानं मधुरा सकाळी दहा वाजताच आर्यनच्या फ्लॅटवर गेली. परंतु तिथे आर्यनचे दोन मित्र होते. रूममध्ये येताच आर्यनने मधुराला त्याच्या मित्रांसमोरच मिठी मारली आणि तिचे कपडे काढू लागला. मधुरानं त्याला विरोध केला, परंतु आर्यननं त्यांचा सेक्स करतानाचा व्हिडिओ तिच्या आईला पाठवण्याची धमकी देऊन त्या मित्रांसमोरच तिचे कपडे काढले आणि आर्यन त्याच्या दोनही मित्रांसह मधुरावर अत्याचार करू लागला. याबाबत जर बाहेर कोणाला सांगितलं तर व्हिडिओ पॉर्न साईटवर देखील अपलोड करण्याची धमकी देत मधुराला गप्प केलं. मधुराची अवस्था शिकाऱ्याच्या तावडीत सापडलेल्या सावजासारखी झाली होती. घडलेल्या घटनेबाबत कुणाला सांगण्याची तिला हिंमत होत नव्हती. आईला कुठल्या तोंडानं झालेला प्रकार सांगणार म्हणून ती आतल्या आत कुढत होती. आर्यननं मधुराच्या भीतीचा फायदा घेत ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्यावर नको त्या प्रकारचे अत्याचार केले होते. मधुराच्या शरीराची त्या तिघांनी मिळून अक्षरशः चाळण केली होती. जनावराप्रमाणे तिच्या शरीराचे लचके तोडून अत्याचार केले होते. त्या दिवशी सकाळी कॉलेज सुटल्यानंतर आर्यनचा फोन आला आणि तो मधुराला फ्लॅटवर येण्यास सांगत होता. जर नाही आलीस तर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीही देत होता. मधुरा त्याच्या फ्लॅटवर न जाता ती थेट रिक्षामध्ये बसून घरी निघाली. मधुरा आता तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराला कंटाळली होती, पण कुणाला कसं सांगणार या पेचात अडकल्यानं तिने आज तिच्या मनाचा निर्धार केला होता की हे सगळं माझ्यामुळेच घडलंय. आईचं ऐकायला हवं होतं. अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारलीच नसती तर आज हे घडलंच नसतं. आईची किती स्वप्न आहेत मला शिकवून मोठं करण्याची, माझ्याकडून तिच्या किती अपेक्षा आहेत आणि मी हे असं केलंय. आईला कळलं तर काय होईल? या विचारचक्रात रिक्षा घराच्या दारासमोर थांबली. मधुरा रिक्षातून खाली उतरली. दार उघडून ती थेट बेडरूममध्ये गेली. या सगळ्या विचारानं आपण काहीतरी मोठं पाप करून आपल्या आईची फसवणूक केली आहे ही भावना तिला स्वस्थ बसू देत नव्हती आणि तिने आईचा चेहरा आठवून बेडरूममधल्या फॅनला गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. सरितानं डोळे पुसले आणि डायरी बंद करून जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. सरिताला कपाट आवरताना मधुरा रोज लिहित असलेली डायरी मिळाली. मधुरानं लिहिलेली एक अन एक ओळ वाचताना सरिताच्या मनाला काटे टोचल्याचं जाणवत होतं. मधुरानं काय भोगलं असेल हा विचार करून सरिता गांगरून गेली होती. परंतु सरितानं भानावर येत पोलिसांना संपर्क केला होता. सरितानं पोलिसांना मधुरानं डायरीत नमूद केल्याप्रमाणे घडलेली हकीकत सांगून पुराव्यासाठी डायरी व मधुराचा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात दिला. सायबर एक्सपर्ट करवी मधुराच्या मोबाईलचा पासवर्ड क्रॅक करून त्यामधील आर्यनसोबत झालेल्या चॅटचे पुरावे पोलिसांनी हस्तगत केले. त्यानंतर आर्यनच्या त्या दोन्ही मित्रांच्या मोबाईल नंबरच्या लोकेशनची माहिती काढली. पोलिसांनी संपूर्ण माहिती मिळताच तपासाची चक्र फिरवून पुढच्या पाच दिवसातच आर्यनसह त्या चार मित्रांना अटक केली. आजही मधुराचं कपाट अस्ताव्यस्तच आहे. या घटनेला दोन वर्ष झाली.
परंतु सरिताचे डोळे आजही मधुराच्या आठवणीनं पाणावलेलेच आहेत. मित्रांनो, सोशल मीडियाच्या भ्रामक दुनियेत कोण कसा भेटेल याची काही शाश्वती देता येत नाही. रस्त्यानं चालताना देखील एखाद्या अनोळखी व्यक्तीनं आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर आपण दुर्लक्ष करून पुढे निघून जातो. कोण कुठला मूर्ख म्हणून त्याच्या कुळाचा उद्धार देखील करतो. परंतु सोशल मीडियावर येणाऱ्या अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट मात्र मूर्खासारखे ॲक्सेप्ट करत सुटतो. याचा फायदा घेत टीनेजर मुलींना अशा पद्धतीनं टार्गेट करण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. टीनेजर काय, अगदी कळत्या स्त्रियांना देखील एकटेपणाचा फायदा घेऊन सोशल मीडियाद्वारे असे नराधम भुरळ घालतात. त्यामुळे अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट कधीच ॲक्सेप्ट करू नये. विशेषतः टीनेजर मुली, महिलांनी तर मुळीच अशा लोकांना भीक घालू नये, अन्यथा मधुरासारखी अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत याची माहिती पोहोचवा. धन्यवाद.